आज समाजामध्ये स्वतःच्या फॅमिलीला सल्ला देण्यासाठी प्रत्येकानं फॅमिली सल्लागार तयार केलेले आहेत. अशाच एका फॅमिली सल्लागाराची निवड पन्हाळा तालुक्यातील पिसात्री इथल्या मिलिंद पाटील या प्रयोगशील शेतकऱ्यानं तुमच्या इतर फॅमिली सल्लागाराप्रमाणे सर्वांसाठी फॅमिली फार्मर हा सल्लागार तयार केला आहे. तर नेमका काय प्रकार आहे पाहूया न्यूज कट्टाच्या वृत्तामधून.
फॅमिली डॉक्टर, फॅमिली वकील, फॅमिली कन्सल्टंट असे बरेच जण प्रत्येक कुटुंबाशी जोडलेले असतात. प्रत्येक गोष्टीसाठी ते कुटुंब त्यांच्याकडून सल्ला घेत असतात. याच धर्तीवर फॅमिली फार्मर असायला हवा अशी संकल्पना पन्हाळा तालुक्यातील पिसात्री इथले प्रयोगशील शेतकरी मिलिंद पाटील यांच्या डोक्यात आली. त्यांनी ती कृतीत उतरवली. त्यांच्या शेतात विविध जातींचे भात, नाचणी, वरी आदी पिकं घेतात. रासायनिक खतांचा कमी वापर करून सेंद्रिय शेतीवर भर दिला जातो. त्यामुळं सकस आरोग्यदायी धान्य पिकवलं जातं. हे धान्य एक वर्ष साठवून मुरवून सडलं जातं आणि पाच दहा किलोची पॅकिंग बॅग तयार केली जाते. त्यांचा मोठा मित्रपरिवार कोल्हापूर शहरात राहतो. सोशल मीडियाचाही त्यांनी यासाठी वापर केलाय. मागणीनुसार थेट धान्य संबंधित कुटुंबांच्या घरी नेऊन देतात. बाजारातील दरापेक्षा त्यांच्या धान्याचा दर कमी आहे. दुकानं, बाजार, मॉल यामध्ये पॉलिश केलेल्या धान्यांपेक्षा यांचं धान्य कसदार आहे. गेल्या दोन वर्षांपासून पाटील थेट ग्राहकांना शेतमाल पुरवत आहेत. त्यांच्या धान्याला मागणी वाढली असून अनेक कुटुंबांचे ते फॅमिली फार्मर बनले आहेत.